City News, वसा जनसेवेचा. जिल्ह्यात 2900 अंगणवाडी आहेत. त्यातील बालकांना आतापर्यंत सकल पोषण आहार देऊन गोष्टी आणि गाणे गाऊन स्वरूपात शिक्षण दिले जात होते. मात्र केंद्र सरकारनं आता आहारासोबत या बालकांना शैक्षणिक दर्जा उच्चस्तरीय व्हावा यासाठी पोषण भी और पढाई भी ही योजना अंमलात आणली आहे. त्याबाबत जिल्ह्यातील 2900 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. खाजगी शाळेत नर्सरी, KG 1, KG 2 मधील बालकांना जे शिक्षण दिलं जातं, त्याचप्रमाणे अंगणवाडीतील बालकांना पोषण आहारासोबत शिक्षण मिळावं याच उद्देशानं पोषण भी पढाई भी ही योजना सरकारनं आणली आहे. पुढील सत्रात या बालकांना उच्च शिक्षण मिळणार असून त्या बालकांचा शैक्षणिक दर्जा सुधारणार असल्यानं महिला बालविकास अधिकारी यांनी सांगितलंय.
जे आहे पोषण भी पढाई, हे काय उद्देश आहे नेमका आणि काय ट्रेनिंग आहे?
आज जवळपास तिसरा दिवस या ट्रेनिंग सेंटरचा आहे. हे ट्रेनिंग हे पोषण भी पढाई भी, म्हणजे पोषणासोबतच शिक्षण अशी कन्सेप्ट घेऊन सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा प्रोजेक्ट जो आहे हा आपल्या ठिकाणी रन होतोय. या अंतर्गत जिल्ह्याभरातल्या ज्या आपल्या 2500 सेविका आहेत त्यांना आपण पूर्णतः ट्रेनिंग देणार आहेत. म्हणजे अंगणवाडी ह्या ज्या आहेत ह्या नवीन एज्युकेशन धोरणानुसार अपग्रेड होणं अपेक्षित आहेत आणि त्यानुसार जर त्यांना अपग्रेड करायचं असेल तर सेविकेंना ट्रेनिंग देणं हे जबाबदारी आहे. त्यामुळं शासनाने हे ठरवलेलं आहे की या सेविकेंना आपण ट्रेनिंग देऊन यांना त्या पद्धतीनं अंगणवाडी कशी अपग्रेड होईल आणि अंगणवाडी ही आपल्या कॉन्व्हेंटच्या धर्तीवर कशी काम करेल या पद्धतीने हे काम या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
कशा पद्धतीने तुमचं ट्रेनिंग प्रशिक्षण सुरू आहे आणि काय?
आमचं जे प्रशिक्षण आहे ते पोषण भी आणि पढाई भी या शीर्षकाखाली चालू आहे की अंगणवाडीत आम्ही मुलांना जो आहार देतो त्या आहारासोबत त्यांचं शिक्षणही दर्जेदार झालं पाहिजे यासाठी हे प्रशिक्षण चालू आहे. 16 तारखेपासून आमचं हे प्रशिक्षण चालू आहे. तर पहिल्या दिवशी आम्हाला मुलांना कशा पद्धतीने आपण आहारासोबत शिक्षण द्यायचं, त्यांना आहार हा आरोग्यदायी आहे, तो आहार आपण चांगल्या प्रकारे त्यांना खाऊ घालायचा आहेच. त्याबरोबर अंगणवाडीत वेगवेगळे उपक्रम घेऊन मुलांचा कल आपल्या अंगणवाडीकडे कसा राहील यासाठी दर्जेदार शिक्षण आपण त्या मुलांना द्यायचं आहे. तसंच दुसऱ्या दिवशीच्या सत्रात आम्हाला मुलांच्या श्रेणीबद्दल माहिती देण्यात आली की सॅम मॅम जे बालकं असतात की कुपोषण जे असतं तर कुपोषण मुक्त भारत जे अभियान आहे त्या संदर्भात आपल्याला सॅम मॅम बालकांची आम्हाला काल माहिती देण्यात आली. सॅम बालकं कसे कमी होतील, त्यांचे वजन कसे वाढवता येतील, श्रेणीवर्धन हे शिकवण्यात आलं. तसेच आज आम्हाला दिव्यांगाचा प्रकार शिकवण्यात आला की दिव्यांग किती प्रकारचे असतात, ते कसे ओळखायचे आणि त्यांना अंगणवाडीत आपल्या अंगणवाडीतल्या मुलांसोबत त्यांचं कसं सामावून घ्यायचं की इतरांसोबत ते मिळून मिसळून अंगणवाडीत बसले पाहिजे, की ते दिव्यांग आहेत म्हणून त्यांना असं वेगळं ठेवलं गेलं नाही पाहिजे बुवा. अशा प्रकारे आम्हाला हे 3 दिवसाचं प्रशिक्षण देण्यात आलं.
तसेच आपलं इथे जी आमची खाण्याची व्यवस्था आहे, छान चालू आहे. सकाळी नाश्ता.
आताच्या अंगणवाडीमध्ये जे शिकवले जाते विद्यार्थ्यांना किंवा
City news Buldana.